नमस्कार. कोल्हापूरमध्ये वाहतूक नियमभंगावर मोठी कारवाई. तीनशे एकोणसत्तर वाहनचालकांवर दंड, चार लाख सतरा हजारांची वसुली. कोल्हापूर शहरातील शाळा व महाविद्यालय परिसरात वाहतूक नियमांचे उल्लंघन होत असल्याच्या तक्रारींची गंभीर दखल घेऊन शहर वाहतूक नियंत्रण शाखेने आज सकाळी विशेष मोहीम राबवून एकूण तीनशे एकोणसत्तर वाहन चालकांवर कारवाई केली. या कारवाईतून चार लाख सतरा हजार सातशे पन्नास रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. ही संयुक्त मोहीम शहर वाहतूक नियंत्रण शाखेसह शाहूपुरी, लक्ष्मीपुरी, जुना राजवाडा आणि राजारामपुरी पोलीस ठाण्यांच्या पथकांनी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत राबवली. Vivekanand college, Shahaji college, new college, Gokhale college, Mahavir college, Azad Chowk परिसरात ही कारवाई केली गेली. कारवाईचे प्रकार व नोंदवलेल्या केसेस: लायसन्स न काढणे एकतीस, अल्पवयीन चालक पालकांवर कारवाई एक, तिब्बल सीट तेहतीस, मोबाईलवर बोलणे बत्तीस, नो पार्किंग व वाहतुकीस अडथळा एकशे पन्नास, कर्कश हॉर्न पाच, लायसन्स जवळ न बाळगणे चव्वेचाळीस, पोलीस आदेशाचे पालन न करणे बत्तीस, फॅन्सी नंबर प्लेट बत्तीस, एल बोर्ड न लावणे पाच अशा असून कारवाईदरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील यांनी महाविद्यालयीन विद्यार्थिनींशी संवाद साधत छेडछाडीबाबत जागरूकता वाढवली. छेडछाडीची घटना घडल्यास डायल एकशे बारावर कॉल करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच प्रत्येक महाविद्यालयात तक्रारपेटी ठेवण्यात आली असून निर्भया पथक तक्रारीचे निवारण करणार आहे. शहर वाहतूक शाखेकडून पालकांना विनंती करण्यात आली आहे की अल्पवयीन मुलांना वाहन चालवू देऊ नये, कारण अपघाताची शक्यता निर्माण होऊ शकते. तरुणांनी वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळावेत तसेच लायसन्ससह वाहनांच्या आवश्यक कागदपत्रांच्या प्रती जवळ बाळगाव्यात, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागू शकते. ही कारवाई शहर वाहतूक निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून शाहूपुरी, लक्ष्मीपुरी, जुना राजवाडा आणि राजारामपुरी पोलीस ठाण्यांच्या टीमने यात सहभाग घेतला. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि W W W dot com Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.